हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Pallavi jadhav YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पहा, आता तुम्हाला मी सगळ्यात पहिले तर एक गोष्ट विचारणार आहे. आता या स्कॉलरशिपमध्ये तुम्ही टॉप करणार आहेत का नाही? करणार आहेत ना? मला माहिती आहे, नक्कीच करणार आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. आपल्या एकदम छोट्या छोट्या स्टेपनुसार आपण पुढे जाऊया. पहा, आपला जो पहिला स्टार्टिंगचा जो स्टॉप आहे तो काय आहे पहा, शब्द समूहदर्शक. आता समूहदर्शक शब्द म्हणजे काय बाबा? आता सगळ्यांना विचार पडला की समूहदर्शक शब्द काय, तर एकदम सोपा आहे काय की एखाद्या वस्तू आहेत, म्हणजे खूप एक वस्तू असेल तर आपण ती एकच वस्तू म्हणतो, आणि खूप साऱ्या वस्तू जेव्हा एकत्र येतात, वस्तूंचा जेव्हा समूह असतो, त्या समूहाला आपण काय म्हणतो? समूहदर्शक शब्द म्हणतो. एकदम सोपा आहे का नाही? मग आज जे जे व्हिडिओ पूर्ण बघणार आहेत त्या छोट्या छोट्या मुलांना माझ्याकडनं गवा चॉकलेट फ्री आहे. ओके, चला तर पाहू आता मला व्हिजिट करायला गवा चॉकलेट खाण्यासाठी कोण कोण येणार आहे. ठीक आहे, चला तर गवा चॉकलेट खायचंय का नाही? खायचंय ना, मला माहिती आहे सगळ्यांना आवडतं. ओके, चला तर आपण स्टार्ट करूया. पहा, समूहदर्शक शब्द. आता मला सांगा, उसाची काय असते? मोळी. आपण काय म्हणतो? एक ऊस ऊस असेल तर फक्त ऊस म्हणतो, आणि खूप सारे ऊस एकत्र असल्यावर आपण काय म्हणतो? ऊसाची मोळी, वाद्यांचा वृंद, फुलांचा गुच्छ म्हणतो का नाही? म्हणतो का नाही? सगळ्यांना माहितीये. आता पहा, पुढचा शब्द आपण घेऊया, थोडस वरती घेऊया आणि पुढचा शब्द. वाव, खूप छान दिसतंय ना? हम्म, तुम्हाला नक्कीच आवडला असेल ना? चला तर आता आपण पुढचा शब्द वाचू. आता पहा, केवड्याचे बन, विमानांचा ताफा, बांबूंचे बन. ओके, पुढचा शब्द पाहूया. एकदम सोपं आहे ना? सोपं आहे. आवडला असेल ना तुम्हाला नक्की? मला तर खूप आवडला बा. चला पुढचा शब्द पाहूया. खेळाडूंचा संघ, नाण्यांची चाळत, मडक्यांची उतरंड. आता आपण उतरंडी सारखं चाललो का नाही? Step by step. Okay, चला आता पाहूया पुढचा शब्द. हम्म पहा, आला पुढचा शब्द. गुरांचे खिल्लार, उंटांचा तांडा, रुपयांची सवड. आता आपण पाहू पुढचा शब्द काय आहे पहा. मज्जा येते ना खूपच. पहा, आता पहा पुढचा शब्द. माझ्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनो पहा, चोरांची टोळी आली रे बाबा. कोण कोण आलं? चोरांची टोळी आली. काजूंची गाथन, काजूंची काय असते? गाथन. वेळूंची काय असते? बेट. वेळूंची काय असते? बेट. वेळूंची बेट. पुढचा प्रश्न पहा, नाण्यांची चळत, केळ्यांचा लोंगर. काय म्हणतो आपण? केळ्यांचा लोंगर. विटांचा ढीग म्हणतो का नाही आपण? विटांचा काय असतो? ढीग. पहा पुढचं, पक्ष्यांचा थवा, गवताची पेंढी, साधूंचा जथा. साधूंचा काय असतं? जथा. आता आहे की नाही, दोनदा दोनदा वाचणार म्हणजे तुम्हाला थोडंसं चांगलं कळणार. पुढे पहा, फळांचा घोस, गुरांचा कळप, उपकरणांचा संच. आता पुढे हा, बालवीरांचे पथक, जहाजांचा काफिला, करवंदाची जाळी, माणसांची गर्दी, द्राक्षांचा घड, केसांची बट किंवा जटा. पुढे हा, आता पहा, यात्रेकरूंची जत्रा, नारळांची पेंड, गायींचे खिल्लार, लमानांचा तांडा, पुस्तकांचा गठ्ठा, चाव्यांचा जुडगा. आता मला सांगा, तुम्हा सगळ्यांना आजचा व्हिडिओ आवडला का? पहा, आता थोडंसं एकदा आपण रिवाईज करूया, म्हणजे थोडंसं वाचूया परत, ठीक आहे? म्हणजे तुम्हाला समजलं का नाही समजलं. ओके, पहा, उसाची मोळी, केवड्याचे बन, खेळाडूचा संघ, गुरांचे खिल्लार, चोरांची टोळी, नाण्याची चढत, पक्ष्यांचा थवा, फळांचा घोस, बालवीरांचे पथक, माणसांची गर्दी, यात्रेकरूंची जत्रा, लमानांचा तांडा, वाद्याचा वृंद. दिसत नाहीये ना? हम्म वाद्यांचा वृंद, विमानांचा ताफा, नाण्यांची चळत, उंटांचा तांडा, काजूंची गाथन, केळ्यांचा लोंगर, गवताची पेंढी, गुरांची कळप, गुरांचा कळप, जहाजांचा काफिला. काय असतो गा जहाजांचा काफिला. आता द्राक्षांचा घड, नारळाची पेंड, पुस्तकांचा गठ्ठा. पुढे हा, आता फुलांचा गुच्छ, बांबूंचे बन, मडक्यांची उतरण, रुपयाची चवड, वेळूंचे बेट, विटांची ढीग, साधूंचा जथा, उपकरणांचा संच, करवंदाची जाळी, केसांची बट किंवा जटा, गायींचे खिल्लार, चाव्यांचा जुडगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching. Bye.